गाडीची वेट करते. हा पण ओके आहे. सो नेक्स्ट टाइम आम्ही इकडेच येऊ. Back to my channel Sheela's Good Life. कशी दिसते? तर आता आम्ही जात आहोत. आता आम्ही, सॉरी, पहिले तुम्हाला दाखवते की क्लायमेट किती छान आहे बघा. तुम्हाला मी क्लायमेट दाखवते. क्लायमेट बघू शकता. वाव, काल रात्री पाऊस पडला आणि मला वाटतं भरपूर ठिकाणी पाऊस पडला असेल. तर असा विचार का चालला आहे. तर आज आमचा प्लॅनिंग तसा होता बाहेर जायचा, पण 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 काय म्हणतात त्याला, लकीली क्लायमेट पण छान झालं आहे आणि जिथे जातो तिकडे क्लायमेट एकदम बेस्ट आहे. तर आम्ही जात आहोत लोणावळ्याला. तर काय बोलत होते विसरले मी. हां, तर लोणावळ्याचं आमचं प्लॅनिंग तर फिक्स होतं, बट क्लायमेट पण छान झालं आहे कालपासून. तर आता मजा येणार आहे. आता माहीत नाही तिकडचं क्लायमेट कसं आहे, मे बी तिथे पण चांगलं असेलच. तर मग बघूया आता, माझ्याबरोबर एन्जॉय करा की मी कसं ट्रॅव्हल करते. तर एन्जॉय करा, बाय.
2 hours later.
आता आम्ही टॅक्सी बुक करतो, टॅक्सीच नाही भेटते आम्हाला लवकर. मी कशी दिसते तुमच्यापेक्षा? सो आम्ही अजून मुलुंडलाच आहोत. आमची गाडी काय बुक झाली नाही, कारण की सकाळची वेळ आहे आणि पटापट गाडी भेटत होती, पण बाय फायनल झाली आहे. तर थोडं 15 मिनटं लागतील यायला, तोपर्यंत नाश्ता करून घेऊया आणि आम्ही मुलुंडलाच आहोत. आता आली माझी चहा आणि यांचा वडापाव. एक घास खाते.
2 hours later.
गाडीची वेट करते, कधी पोहोचतो झालंय.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
आणि क्लायमेट खूप छान आहे. तर मला असं इंटरेस्ट आहे की लोणावळा कधी पोहोचतो आम्ही. हा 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 हा. सो फायनली मी आता जात आहोत. सो आता हायवेला आहे, आता पोहोचू आम्ही थोड्या वेळामध्ये.
सो फायनली आम्ही आलो आहोत मेरिटाज. तर आता आम्ही ॲक्च्युली आमची बुकिंग नव्हती, बट आम्हाला डायरेक्ट नशिबाने भेटली. आणि थिंक पहिला ग्राउंड फ्लोअर होता, बट ग्राउंड फ्लोअर आम्हाला नको हवा होता, सो फर्स्ट फ्लोअर घेतला आहे. सो फर्स्ट फ्लोअरवरून चांगलाच व्ह्यू आहे खाली, म्हणजे ओके ओके आहे. मी एकदम पण चांगला नाही म्हणू, ओके ओके आहे. तो मी तुम्हाला दाखवेनच. आणि जस्ट आम्ही आलो आहेत आणि क्लिनिंग चालू आहे, तर 1 वाजता फ्री होऊन जाईल. रूम आम्हाला मिळेल 1 वाजता, म्हणजे 1 तासानंतर मिळेल. सो ही एंट्री आहे. ॲक्च्युली आम्ही आधी बुकिंग नव्हती केली, त्यामुळे आम्हाला हिल व्ह्यू पाहिजे होते, बट आम्ही बुकिंग नव्हती केली. सो आम्ही कारण की कन्फर्म नव्हतं. हा पण ओके आहे. सो नेक्स्ट टाईम आम्ही इकडेच येऊ. सो आम्ही आता आलो आहे फायनली, आम्ही हाच फायनल केला आहे आणि आहे कॉम्प्लिमेंटरी ड्रिंक स्टार्टिंगला जी आम्हाला भेटलेली आहे.
राईस.
घेते मी, ठेवायचे नंतर घेते, ठेवून दे, मी घेते. Thank you.
सो आमचं लंच झालं आहे आणि कारण की मी आतमध्ये जास्त रेकॉर्ड नाही केलं, कारण की सीन काय की म्युझिक चालू आहे आणि त्याच्यामुळे मला कॉपीराईट पडेल. सो आता चालू आहे रूमवर आणि मी मस्त की रूम टूर पण देते. ओके, हां चला मग आता आपण रूमवर जाऊया. चलो माझ्या बरोबर पटापट चला. चला मग आपण रूम टूर करूया पटापट पटापट. म्हणजे का थोडा आम्ही छोटासा साठी वन डेसाठी आहे. हा आपल्या बॅगावर ठेवायचं आहे नेहमीप्रमाणे फोन. आणि इकडे तुमचं काय एक्स्ट्रा सामान वगैरे असेल ना, म्हणजे कपडे वगैरे काय असेल ते. आतमध्ये वॉशरूममध्ये काय काय मी बघते. मी आता मी बी अजून बघितलं नाही आहे. कॅब दिली आहे, कोलगेट आहे नेहमीप्रमाणे, टिश्यू असतो, सॅनिटरी बॅग आणि <clears throat> छोटीशी फणी. नंतर मग बेसिक हे सगळं आहे. आणि काय आपल्याला ते इकडचे टॉवेल जरी आपल्याला यूज करायचं तर यूज करू शकतो, तर आपण घेऊन ते यूज करायचं. काय मेनू आपल्याला काय मागवायचं असेल ते. ठीक आहे. हा आहे बेड, TV, छोटूसा छोटूसा TV. इकडे मेन माझं सगळं मटेरियल आहे, म्हणजे माझं favourite same milk, sugar, coffee, cup, water. ते आम्ही बसून मस्तपैकी चहा पिऊ शकतो. बट आम्हाला इकडे नाही बसायचं आहे, आम्हाला बसायचं आहे या मस्तपैकी. अहो ह्या इकडून चालू आहे. आमच्या छोट्याशा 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 गॅलरीमध्ये या. आम्ही इथे बसून पिणार, तिथे बसून नाही. तर इथे बसून मस्तपैकी चहा वगैरे आणि समोर व्ह्यू आहे. संध्याकाळी मी तिकडे पण जाणार आहे स्विमिंग पूलमध्ये, मग कधी जायला मला माहीत नाही, पण जाईन. आता मी तिकडे होतो जेवायला. आणि मला वाटतं सकाळी छान असतो हा व्ह्यू ना. सो असा छोटासा छोटासा तुम्हाला रूम टूर दिलेला आहे. आणि मला फ्रेश पण व्हायचं आहे. हो, आणि इकडे छोटे छोटेसे हे पण लावलेत. काय लावलेलं, काय म्हणतात याला, काय म्हणतात?
फ्रेम.
फ्रेम. ठीक आहे, चालेल. असं आमचा छोटासा रूम टूर झालेला आहे. एका दिवस आम्ही आहोत, एक वन नाईट. सो उद्या आम्ही जाणार आहोत. तर नेक्स्ट टाइम आम्ही जर लोणावळ्याला वगैरे आम्ही आलो ना तर पक्का आम्ही मस्त की आज आम्ही बुकिंग करणार, कारण की हिल स्टेशनचे बुकिंग ऑलरेडी म्हणजे फुल असतात, म्हणजे लोक आधीच बुक करतात एक 15 दिवस एक महिना अगोदर. सो आमचं तर प्लॅनिंग नव्हतं, आम्ही डायरेक्ट आलो, त्यामुळे आम्हाला ही रूम मिळाली. पण यासाठी पण आम्ही खूप म्हणजे पहिला आम्हाला खालचं दिलं होतं, पण आम्हाला आवडलं नाही, कारण की खाली प्रायव्हसी नाही मिळणार. मग आम्ही वरच्या रूमसाठी आम्ही विचारलं तर आम्हाला मिळाली. आणि मेन म्हणजे आम्हाला गॅलरी पाहिजे होती, ती भेटली. तर नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा पण हिल स्टेशन कुठल्या पण गेलो ना आम्ही आधीच बुकिंग करून घेणार. सो असे मग बुकिंग मिळत नाही. हे आम्ही जे पे केले आज 6500 वन डेचे. आणि म्हणजे जसे रूम आपण घेऊ तसे, जर खालचा रूम घेतला त्याचे चार्जेस वेगळे असतील, वरचा म्हणजे बॅल्कनीचा रूम घेतला त्याचे चार्जेस वेगळे असतील. आता मला एवढी आयडिया नाही आहे. तर आम्ही तर 6500 म्हणजे 6500 पे केले वन डेचे, वन नाईटचे. आणि त्याच्यामध्ये फक्त आम्हाला मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आहे, तो आता उद्या कळेल की काय एक्झॅक्टली काय काय आहे. आणि दोन पाण्याच्या बॉटल्स बिसलरीच्या त्या आता भेटल्यात त्या. आणि जे आहे ते किट्स वगैरे ते छोटे छोटे ह्याचे जे नेहमी ते ते असतं सगळ्यामध्ये, शुगर वगैरे, बस एवढंच आहे. आणि बाकी तर काय नाही ना, फक्त आपल्याला कॉम्प्लिमेंटरी फक्त ब्रेकफास्ट, एक ब्रेकफास्ट भेटला आहे मॉर्निंगचा. बाकी तर आम्ही चार्ज जे काय असतात, आम्ही आता लंच केलं त्याचे आम्ही चार्ज केले वेगळे, तो असेल.
आता दुपारचे संध्याकाळी 4:30 वाजलेत मस्त. आणि बहुतेक सगळे खालीच आहे, कारण की सगळे रेस्टच करायला गेलेत. आणि इथे पण सरळ सगळ्यांच्या अशा बाल्कनी आहे. ही आहे माझी चहा, फुल चहा रेडी.